नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश आता त्याचं काम करत असतो आणि जानकी आता सुमित्राने दिलेला शिरा आता ऋषिकेशला खायला लावत असते. पण मात्र ऋषिकेश शिरा खाण्यासाठी नकार देत असतो. ओवी सुद्धा म्हणत असते की बाबा खा ना, माझ्या बेस्ट फ्रेंडने दिलाय. पण मात्र आता ऋषिकेश म्हणत असतो, ओवी नको बाळा, मी खरंच खूप कामात आहे. जानकी म्हणत असते, अहो तुम्ही असं काय करताय, तुम्हाला शिरा आवडतो ना. याच्यावरती आता ऋषिकेश बोलता बोलता बोलून जातो की मला शिरा आवडतो, पण मात्र मला माझ्या आईचाच हातचा शिरा आवडतो. जानकी आता म्हणते, काय आईंच्या हातचा शिरा आवडतो? तर ऋषिकेश आता काही नाही असं म्हणतो, शिरा घेतो आणि तो शिरा खातो. तर मग शिरा खाताच ऋषिकेशला लगेच सुमित्रा आणि त्याच्यामध्ये घडलेले आता इमोशनल आणि गोड गोड क्षण आठवू लागतात. जानकी विचारत असते की कसा आहे शिरा, आवडला का? पण मात्र ऋषिकेश एकही शब्द बोलत नाही. इकडे आता शिरा घेऊन ओवीकडे येतो आणि तिला विचारतो, ओवी मला खरं सांग की शिरा कोणी दिलाय? पण मात्र आता इकडे ओवी म्हणत असते, सांगितलं ना माझ्या बेस्ट फ्रेंडने दिलाय. ऋषिकेश आता म्हणत असतो, ओवी मला खरं खरं सांग. पण मात्र ओवी म्हणते की माझ्या बेस्ट फ्रेंडनेच दिलाय, मी खरं खरं सांगतेय. आता त्याच्यानंतर आता ऋषिकेश ओवीच्या डब्यातला शिरा खूप आनंदाने आणि प्रेमाने खात असतो आणि त्याच्यानंतर तो ओवीला सुद्धा भरवतो. ओवी हातपाय धुण्यासाठी तिकडं निघून जाते आणि शिरा खाल्ल्यानंतर ऋषिकेश सुमित्राच्या विचारांमध्ये खूपच इमोशनल झालेला असतो. तर मग जानकी आता ऋषिकेशकडे येते आणि त्याला विचारते, काय झालं, कसला विचार करताय? ऋषिकेश आता म्हणतो, जानकी अगं याला अगदी आईच्या हातची चव आहे. जानकी म्हणते, आपल्या आईंच्या. ऋषिकेश सुद्धा बोलून जातो की हो आपल्या आईच्या. आणि मग त्याच्यानंतर ऋषिकेश लगेच शांत होतो. जानकी आता ऋषिकेशला समजून सांगू लागते, हे बघा ऋषिकेश, तुम्ही आईंना किती विसरण्याचा प्रयत्न करा पण ते शक्य नाहीये. किती जरी झालं ना तरी सुद्धा त्या तुमच्या आई आहेत. जानकी पुढे काही बोलणार तेवढ्यात लगेच तिथे ओवी येते आणि जानकी शांत होते. मग त्याच्यानंतर आता ऋषिकेश शिराचा डब्बा ओवीकडे देतो, पाणी पितो आणि त्याच्या सवयीप्रमाणे कडं मागं घेऊ लागतो. पण मात्र हातामध्ये कडं नसतंच. तर मग ऋषिकेशला लगेच आठवतं की ओवीच्या हॉस्पिटलचे पैसे भरायचे होते म्हणून मी ते कडंही विकलं. आता ही जानकीला सुद्धा समजतं आणि ऋषिकेश तसाच तिकडं निघून जातो. इकडे आता जानकी स्वतःशीच विचार करत म्हणते, आज तुम्ही आईंच्या नावाने चिडला नाहीत, तुम्ही गप्प बसलात ना, यातच सगळं आलं. आता याच्यानंतर इकडे दुसरीकडे सुमित्रा ओवीला भेटून घरी येते. सुमित्रा खूपच खुश असते. ती धावतच लगेच नानांकडे येते आणि त्यांना म्हणत असते की मी तुम्हाला काहीतरी सांगायचंय. अहो आज मी आपल्या ओवीला भेटले. आता हे ऐकल्यानंतर तर नानांना सुद्धा खूप आनंद झालेला असतो. सुमित्रा रडतच नानांना सांगत असते, मला तिला भेटून मला तिला बघून खूप आनंद झाला ना, मी तिला जवळ घेतलं आणि तिचे खूप लाड केले. ओवी शाळेच्या युनिफॉर्ममध्ये खूप गोड दिसत होती आणि मी तिला मुद्दाम तिच्या आवडीचा शिरा घेऊन गेले होते. तिने तो खूप प्रेमाने खाल्ला आणि तिला तसं शिरा खाताना बघून मला खूप बरं वाटलं. आता मग सुमित्राच्या बोलण्यामुळे नानासुद्धा इमोशनल झालेले असतात आणि त्यांच्यासुद्धा डोळ्यामध्ये पाणी येतं. सुमित्रा म्हणत असते, खरं तर माझा तिथून ना पायच निघत नव्हता, पण ऋषिकेश आला ना तेवढ्यात, त्याच्यामुळे निघावंच लागलं. सुमित्रा आता तिथे शांतपणे बसते आणि रडतच नानांना म्हणत असते, बघा ना काय वेळ आली आपल्यावरती. ज्या नातीला मी कायम खाऊ पिऊ घालायचे त्या नातीला मला असं चोरून भेटावंसं लागतंय. पण नाही, माझा विश्वास आहे आणि माझी श्रद्धा आहे देवी आईवरती की ती सगळं व्यवस्थित करेल. पण तोपर्यंत मी माझ्या नातीबरोबर हा लपाछपीचा डाव नक्कीच खेळणार आणि अशीच लपून छपून ओवीला भेटत राहणार. तेवढ्यात लगेच तिथे अवंतिका येते आणि अवंतिका सुमित्राचं बोलणं ऐकते. तर मग आता अवंतिकाला पाहता नाना आणि सुमित्रा दोघे आश्चर्याने तिच्याकडे पाहायला लागतात. अवंतिका त्यांच्याकडे येते आणि त्यांना विचारते, आई तुम्ही ओवीला भेटलात हे मी जे ऐकलंय ते खरं आहे का? तर मग आता सुमित्रा सांगते, अगं तिकडनं जात होते तेव्हा अशीच भेट झाली. पण मात्र अवंतिका म्हणत असते, नाही आई, हा योगायोग नाही आहे, तुमच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी वेगळं आहे. आई मला तुम्ही अगदी खरं खरं सांगा, तुम्ही ओवीला ठरवून भेटायला गेला होतात ना? आई मला सांगा, तुम्हाला ओवीची शपथ. त्याच्यानंतर सुमित्रा म्हणू लागते, हो ठरवूनच गेले होते. माझ्यातली सासू आणि माझ्यातली आई माझ्यातल्या आजी पुढे हरली. मला ओवीला भेटण्याची खूप इच्छा होती. जेव्हापासून तिला ऐश्वर्याने हाताला धरून हकलवून घराबाहेर काढलं होतं ना, तेव्हापासून तिला भेटण्याची मला खूप इच्छा होत होती. तो गुन्हा केला होता ऐश्वर्याने, पण मात्र मी स्वतःला गुन्हेगार समजत होते. मला माहिती आहे मी जे केलंय ते बरोबर नाहीये, पण मात्र अवंतिका आता म्हणू लागते, आई तुम्ही अगदी योग्य केलं, तुम्ही ना बरं झालं ओवीला जाऊन भेटलात. आता ओवीसुद्धा खूप खुश झालेली असेल. मग त्याच्यानंतर सुमित्रा अवंतिकाला म्हणत असते की शांत हो, हळू बोल, कुणी ऐकलं नाही पाहिजे. पण मात्र अवंतिका म्हणत असते, आई तुम्ही का घाबरताय? तुम्ही स्वतःच्या नातीला भेटायला गेला होतात, मग त्याच्यामध्ये घाबरण्यासारखं काय आहे एवढं? आपण तर उलट घरातल्या सगळ्यांना सांगायला पाहिजे. पण मात्र आता सुमित्रा म्हणत असते, नाही नाही, आपण कोणालाही कळवणार नाहीये, कारण याच्यामुळे मला घरामध्ये वाद नको आहेत. हे जर घरात कळलं आणि याच्यावरून परत जर वाद झाले ना तर मी माझ्या ओवीला परत भेटू नाही शकणार गं. अवंतिका म्हणते, मी कोणाला काहीही सांगणार नाहीये राहिलं. त्याच्यानंतर आता इकडे नानासुद्धा खूप खुश असतात, सुमित्रासुद्धा खूप खुश असते. सुमित्रा नाना एकमेकांशी बोलत असतात आणि अवंतिका आता इकडे स्वतःशीच विचार करत म्हणते, काल मी उगाच सौमीवरती चिडले होते की आपण घरी जाऊयात म्हणून, पण आज वाटतंय की अवंतिका तू उगाच घाई करतीयस, तुला आपल्या माणसांसाठी त्यांच्यासाठी थांबायलाच हवं. त्यानंतर सुमित्रा, नाना, अवंतिका ते तिघेही खूप खुश असतात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या सारंग दोघेही सयाजीरावांकडे आलेले असतात. तर मग आता सारंग म्हणतो, मला ना याच्यामध्ये खूप रिस्क वाटतीये का बिना कमिशनचा बाजार म्हणजे. याच्यावरती आता सयाजीराव सारंगला सांगतात, अहो कसं आहे, शेतकरी आपल्याला जो माल मी द्यायचे आणि त्याच्यातून आपल्याला जे कमिशन मिळायचं ना तेच फक्त आपल्याला मिळणार नाही एवढंच. सारंग म्हणत असतो तसं काही नाही आहे, पण मात्र शेतकऱ्यांनी आता जे काही केलंय त्याचा आपल्याला काही त्रास तर नाही होणार ना? तर सयाजीराव सारंगला म्हणतात की अजिबात नाही, आपण काय रस्त्यावरती नाही आलेलो. विखे कुटुंब आणि रणदिवे कुटुंब काय मुठभर पैशावरती नसते चालत. हे बघा, मी तुम्हाला शब्द देतो, तुमच्या कंपनीच्या पाठीशी उभा राहणार म्हणजे राहणारच. आता हे ऐकल्यानंतर तर सारंगला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. शेवटी पोरगी दिली आहे तुम्हाला आणि राहता राहिला प्रश्न शेतकऱ्यांचा, तर शेतकरी शेवटी आपल्याकडेच येणार, कारण की बाजार समितीशिवाय त्यांचं पाल तरी हरणार आहे का? जावई बापू आता तुम्ही उगाच टेन्शन घेऊच नका. सारंग म्हणत असतो, हो नाही घेणार, कारण आता तुम्ही सोबत आहात ना, मग टेन्शन कशाला घ्यायचं. सारंग म्हणू लागतो, कसं आहे ना दादा, घरामध्ये कोणी मोठा माणूस नाही, नाना असे खाली पडलेले, सौमित्र दादाला याच्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही, त्याच्यामध्ये ऋषिकेश दादा. सारंग मध्येच बोलायचं थांबतो आणि आता सयाजीराव आणि ऐश्वर्या दोघेही आश्चर्याने सारंगकडे पाहायला लागतात. ऐश्वर्या आता लगेच सारंगला म्हणते, सारंग ते सगळं सोडा ना, तुम्ही असं लगेच सॅड झोनमध्ये ना जाऊ नका. माझे डाडा हे तुमचे सुद्धा डाडा आहेत आणि ते आता सगळं व्यवस्थित करतील. सयाजीराव म्हणत असतात, नक्की करणार, तुम्ही ना टेन्शन घेऊ नका, घ्यायचंच जर झालं ना तर चहा घ्या. सारंग आता सयाजीरावांच्या बोलण्याला पूर्णपणे भुललेला असतो आणि आता ऐश्वर्या आणि सयाजीराव यांच्या दोघांची तर आता वेगळाच डाव असतो आणि तो डावसुद्धा आता त्यांचा सक्सेसफुल होत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ओवी अभ्यास करत असते आणि जानकी तिथेच बाजूला कपड्यांच्या घड्या घालत असते. तर मग आता ओवी जानकीला विचारते, आई मला एक सांग, सारंग काका सौमित्र काका आपण कधीच एकत्र नाही येणार का? याच्यावरती आता जानकी ओवीला उत्तर देऊ लागते, का नाही येणार, आपण नक्की एकत्र येणार, आज ना उद्या आपण नक्की एकत्र येणार. तर मग ओवी म्हणते, उद्या येणार आहे का? जानकी आता हसत विचारते, उद्या काय? पण मात्र ओवी आता सांगू लागते, अगं आई उद्या चोवीस तारीख आहे, तू उद्याची तारीख विसरतीयस की उद्या काय हे विसरतीयस? जानकीच्या काही लक्षातच राहिलेलं नसतं. तर मग जानकी म्हणते, उद्या चोवीस डिसेंबर म्हणजे काय? जानकी विचार करते आणि तिला समजतं की उद्या ऋषिकेशचा वाढदिवस आहे. ओवी म्हणते, अगदी बरोबर. आणि मग त्याच्यानंतर जानकी ओवीला म्हणते, ओवी तू नकळत का होईना पण मात्र छान कल्पना दिली आहेस. उद्याच्या दिवशी आपलं कुटुंब एकत्र येऊ शकतं, याच्यामध्ये आपण अनेक सोहळे आनंदाने आणि प्रेमाने पार पाडलेत आणि उद्या आपण आपलं कुटुंब एकत्र येण्याचा सोहळा सुद्धा पार पाडू शकतो. त्याच्यानंतर आता जानकी म्हणते, ओवी बाळा ऐक, आता तू मला एवढी छान कल्पना दिली आहेस, पण मात्र माझं एक काम करशील का? हे आपलं सिक्रेट आहे आणि हे कोणालाही नाही सांगायचं. तर मग ओवीसुद्धा म्हणते, आई कोणालाही नाही सांगणार. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंग आणि ऐश्वर्या दोघीही तिकडनं चाललेले असताना ऐश्वर्या नाटकं करत सारंगचा हात पकडते आणि त्याला म्हणते की चला, तुमच्या चेहऱ्यावरचे हे आजचं हसू बघून बरं वाटलं. सारंग आता ऐश्वर्याला म्हणू लागतो, हे सगळं ना तुमच्याचमुळे, कारण जर तुम्ही नसतात ना तर मी सगळ्या बाजूने एकटा पडलो असतो. ऐश्वर्या मला घरीदारी असा कोणीही मान नाही देत जसं तुम्ही देता. माझे घरचे सुद्धा माझी एवढी काळजी नाही करत तेवढी तुम्ही करता. ऐश्वर्या माझा शब्द माझा मान तुम्ही कधीही खाली नाही पडू देत. बाकीच्या सगळ्यांना फक्त रणदिवेची काळजी असते, पण मात्र तुम्ही एकट्याच अशा आहे ना त्यांना या सारंग रणदिवेची काळजी आहे. बघा ना आता तुमच्यामुळे तुमचे डाडा माझ्यासोबत आहेत, या सगळ्यामध्ये मी एकटा काय करणार होतो. ऐश्वर्याचा हात जर सारंगच्या हातामध्येच असतो आणि ऐश्वर्या सुद्धा आता नाटकं करत असते आणि तिला सुद्धा हे सगळं अजिबात पटत नसतं. आता सारंगचं हे सगळं बोलणं पाहता इकडे ऐश्वर्या लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, नाहीतरी तू काय करणार आहे रे वाईट पास्ता, तू तर तिकीट आहेस माझं रणदिवेंच्या जर्नीचं सूड घेण्याचं. ऐश्वर्या लगेच आता नाटकं करत सारंगला म्हणू लागते की सारंग हे बघा, हे असं काहीही बोलू ना तुम्ही लगेच मला परकं नका करू. अहो मी आणि डॅडा नेहमीच तुमच्या सुखाचा विचार करत असतो. डॅडा प्रत्येक वेळी आपल्या पाठीशी उभे असतात, आपल्यासाठी काही ना काहीतरी करत असतात. म्हणून मला काय वाटतंय माहिती का, you know token of the love, म्हणजे आपण सुद्धा त्यांच्यासाठी काहीतरी करायचं का? तर सारंगसुद्धा खुश होतो आणि लगेच ऐश्वर्याला म्हणतो करूयात ना, पण मात्र काय करायचं आता तुम्ही सांगा, तुम्ही जे सांगाल ते आपण करू. तर मग ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये आधीच तर प्लॅन शिजलेलाच असतो. ऐश्वर्या लगेच आता आठवण्याचं नाटक करते आणि आता इकडे सारंगला सांगते आपण डॅडांना काहीतरी गिफ्ट देऊयात. तर मग आता हे सारंगला सुद्धा पटतं आणि सारंगला म्हणतो चालेल, आणि हे तर तुम्ही अगदी माझ्या मनातलं बोललात, आपण त्यांना गिफ्टच देऊयात. तर मग सारंग म्हणत असतो छोटा काही नको, गाडी डायरेक्टली ज्वेलरकडे घेतो, आपण अगदी सोन्याचं काहीतरी देऊयात. ऐश्वर्या देखील म्हणते की सारंग तुम्ही अगदी माझ्या मनातलं बोललात. पण मात्र आता इकडे सारंग म्हणत असतो हे बघा हल्ली आपण अगदीच एकमेकांच्या मनातलं बोलायला लागलो या. ऐश्वर्याला तर सारंगचा पूर्ण वैताग आलेला असतो. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या सारंगला कटवत म्हणते आपण जायचं का, परत उशीर नको व्हायला. सारंग आता गाडी चालवायला बसतो आणि ऐश्वर्या त्याच्या बाजूला जाऊन बसते. त्याच्यानंतर ते दोघेही तिकडनं निघून जातात. इकडे दुसरीकडे आता जानकी कुठेतरी चाललेली असते आणि ती ओवीला वॉर्निंग देऊन जाते की जेवणाचं ताट रेडी आहे, जेवण कर आणि घरीच बस, खेळायला जाऊ नको. ओवी आता म्हणत असते की आई तू कुठे जातीयस? याच्यावरती जानकी आता म्हणते आता उद्या बाबांचा वाढदिवस आहे, आपल्याला सरप्राईज पार्टी करायची आहे. तर म्हटल्यानंतर काही पैसे नको का, मी जिथे काम करते तिथे ॲडव्हान्स मिळतो की नाही ते बघते. मग त्याच्यानंतर तेवढ्यात दार वाजतं, दाराशी दोन लोकं आलेली असतात. मग आता जानकी त्यांना ओळखते आणि त्यांना म्हणते की हा बोला ना, काय झालं? जानकी त्यांना ओळखते की रणदिवेंच्या ऑफिसमध्ये ऋषिकेश बरोबर हेच दोघं काम करायचे. पण मग त्याच्यानंतर आता जानकी म्हणते की हे घरी नाही आहेत, ते बाहेर गेलेत. पण मात्र तरीसुद्धा ते लोक म्हणत असतात जानकी वहिनी हरकत नाही, माझं काम ना तुमच्याकडेच आहे. जानकी त्यांना आता इकडे आतमध्ये बोलावते, त्यांना बसण्यासाठी खुर्च्या देते. तर मग त्याच्यानंतर आता इकडे जानकी म्हणते की काय काम होतं, पण मात्र ते माणसं आता एक शेतीचं प्रोडक्ट जानकीला दाखवत म्हणतो आम्ही एका शेती विकणाऱ्या कंपनीकडनं आलोय. जेव्हा ऋषिकेश दादा त्या कंपनीमध्ये होते तेव्हा आमची तुमच्या कंपनीबरोबर ॲग्रीमेंट होती आणि आता ऋषिकेश दादा वेगळं काम करायला लागलेत, त्याच्यामुळे आमचे बॉससुद्धा ऋषिकेश दादांना खूप मानतात आणि ते तुमच्या बाजूने आहेत. आणि वहिनी जर तुम्ही शेतकऱ्यांना जर खत घ्यायला सांगितलं ना तर ते तुमचं नक्कीच ऐकतील. आता ते माणसं म्हणत असतात वहिनी तुम्ही निश्चिंत राहा, या खतामध्ये काहीही गडबड नाहीये, हवं तर तुम्ही आधी चेक करा आणि मग आपण त्याची डील करूयात. मग जानकीसुद्धा शांतपणे ते सगळं बोलणं ऐकत ऐकत असते. मग त्याच्यानंतर जानकी आता ते खताचं प्रोडक्ट तिच्या हातामध्ये घेते आणि ते माणसं आता जानकीला काही पैसे देत म्हणतात की हे धरा तुमचं कमिशन. जानकी म्हणते की कसलं कमिशन? तर ते माणसं म्हणतात आता तुमच्यावरती विश्वास टाकून शेतकरी हे खताचं प्रोडक्ट घेतील, त्याचं तुमचं हे कमिशन आहे, जे नंतर द्यायचे ते आत्ताच देतो ना ॲडव्हान्स म्हणून असं समजा आणि घ्या प्लीज. जानकी आता म्हणत असते नाही नाही नको नको, मी शेतकऱ्यांसाठी काम करते तसंच तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगलं करताय ना हेच खूप आहे. आधी हे शेतकऱ्यांना वापरू दे, त्याचा त्यांना फायदा होतो की नाही ते बघूयात आणि मग नंतर सांगते ना.
आणि आपण हे व्यवहाराचं नंतर बघूयात प्लीज. याच्यावरती आता ते माणसं जानकीला पैसे देत म्हणत असतात, जानकी ताई हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला. आम्ही ऋषिकेश दादांना एवढ्या वर्षापासून मानतोय, निदान त्यांच्यासाठी तरी हे पैसे ठेवा. तर मग आता त्यांनी एवढा आग्रह केल्यानंतर जानकीला सुद्धा शेवटी ते पैसे घ्यावेच लागतात. तर मग आता ते माणसं म्हणतात, धन्यवाद वहिनी, आता दादा आले ना तर मग आता ते खताचं पॅकेट तेवढं त्यांना दाखवा, तेवढंच ते आमच्या कामाचं कौतुक करतील. त्याच्यानंतर आता इकडे ते माणसं जानकीचा निरोप घेऊन तिकडनं निघून जातात. आता इकडे ओवी खूप खुश होते आणि जानकीकडे येत तिला म्हणते, बघितलं नाही तू पैशाची अरेंजमेंट करायला करायला चालली होतीस ना, पैसेच तुझ्याकडे चालत आले. तर मग जानकी सुद्धा म्हणते, अगं सगळी देवाचीच कृपा आहे, मी देवापुढे पैसे ठेवते. आणि जानकी आता त्या पॅकेटमधले पैसे देवाच्या समोर ठेवते. त्याच्यानंतर आता इकडे ओवी विचारते की अगं आई तू बाबांना गिफ्ट काय देणार आहेस? पण मात्र आता जानकी म्हणत असते ते सरप्राईज आहे. ओवी आता म्हणत असते की अगं आई असं करणार आहेस का आता, तुझी आणि माझी एकच टीम आहे ना. पण मात्र जानकी म्हणते हो का, तुझी आणि बाबांची सुद्धा एकच टीम आहे, तुझ्या पोटात काहीही राहत नाही, पटकन बाबाला सांगशील, मला ना रिस्क घ्यायचीच नाहीये, ते सरप्राईज आहे ना ते सरप्राईजच राहू दे, उद्या बघ तू, उद्याच कळेल तुला. तर मग आता इकडे ओवी म्हणत असते पण ते सोड, बाबा सरप्राईज बघितल्यानंतर तेवढा खुश मात्र होतील ना. तर मग जानकी म्हणते हो होतील ना, आणि त्यांच्या माणसांना भेटून सुद्धा खूप खुश होतील. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकीने सौमित्रला भेटायला बोलावलेलं असतं. ते दोघेही आता एका हॉटेलमध्ये भेटल्यानंतर आता इकडे सौमित्र म्हणतो, वहिनी उद्या काय आहे? जानकी आता म्हणत असते, हे तुम्ही मला विचारताय भाऊजी, अहो उद्या काय आहे हे तुम्हाला आठवत नाहीये का? वकील आहात ना, तर मग शोध घ्या आता उद्या काय आहे. सौमित्रला खरंच माहिती नसतं की उद्या काय आहे आणि तो आता विचारांमध्ये पडतो. जानकी आता म्हणत असते, एक मिनटं, हे काय तुमचं, उद्या काय हे तुम्हाला स्वतः आठवायला पाहिजे, मी कसं काय सांगणार? पण मात्र जर सौमित्र म्हणतो, वहिनी तू थांब, मी जरा डोळे बंद करून विचार करतो म्हणजे मला नक्कीच आठवेल. तर मग आता जानकी म्हणत असते आणि ठीक आहे, आणि नाही आठवलं ना तरीसुद्धा डोळे उघडे करून सुद्धा आठवण्याचा प्रयत्न करा. सौमित्र म्हणत असतो, वहिनी तू माझी फिरकी घेतीयस ना? याच्यावरती जानकी म्हणते, अहो भाऊजी आठवायला हवं, कारण उद्याचा खास दिवस आहे आणि तो खास दिवस तुम्हाला आठवत नाहीये, आठवायला पाहिजे. सौमित्र म्हणत असतो, वहिनी तुझं काहीही चाललंय या. सौमित्र त्याचा मोबाईल पाहतो तर त्याच्यामध्ये त्याला समजतं की उद्या चोवीस तारीख आहे आणि आता चोवीस तारखेवरनं सौमित्राच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं. सौमित्र आता जानकीला म्हणतो, वहिनी उद्या चोवीस तारीख आहे आणि उद्या ऋषिकेश दादाचा वाढदिवस आहे. तर मग जानकी खुश होते आणि सौमित्राला म्हणते, नशीब आज तरी आठवलं. त्याच्यानंतर आता पहिल्यांदा सौमित्राला लगेच मागच्या ऋषिकेशच्या वाढदिवसाचे घडलेले प्रकार आठवू लागतात. सौमित्र म्हणू लागतो, वहिनी आपण ऋषिकेश दादाच्या वाढदिवसाला किती मज्जा करायचो ना, पहिल्याच सकाळची सुरुवात तुझ्या गाजराच्या हलव्याने व्हायची. त्याच्यानंतर शरू आणि सारंग त्याला काहीतरी अतरंगी रेडी करून घेऊन यायचे. सौमित्र खूप खुश असतो आणि जानकीला सांगत असतो. त्याच्यानंतर आई त्याला मायेने ओवाळायची, तू आणि ओवी त्याच्यासाठी बर्थडे केक बनवायची.
आणि नाना नानांचं बर्थडे गिफ्ट तर स्पेशल मगई पान. हे ऐकल्यानंतर तर जानकी खूप खुश होते. मग त्याच्यानंतर सौमित्र सांगू लागतो, वहिनी किती खुश होतं ना आपलं कुटुंब, काय माहिती आता ते मोमेंट्स परत कधी येतील. मग आता जानकी म्हणते की उद्या चालेल तर. सौमित्र लगेच आता आश्चर्याने जानकीकडे पाहायला लागतो. जानकी आता सांगू लागते की दरवर्षी आपण यांचा वाढदिवस एकत्र साजरा करायचो ना, तर याही वर्षी आपण एकत्रच साजरा करणार आणि हेच त्यांच्यासाठी माझं गिफ्ट असणार आहे. हे ऐकल्यानंतर तर सौमित्राला सुद्धा खूप आनंद होतो आणि ही जानकीची आयडिया सौमित्राला सुद्धा पटते. सौमित्र आता म्हणत असतो, काय सॉलिड थॉट आहे हा आणि I am sure सगळे एकत्र आले ना तर सगळे एकमेकांचं मन मोकळं करतील. सौमित्र म्हणत असतो, पण हे सोपं नाहीये. जानकी म्हणते, कसं काय सोपं नाहीये, जोपर्यंत हे सौमित्र भाऊजी जानकी वहिनीबरोबर आहे ना तोपर्यंत सगळं सोपं आहे. सौमित्र म्हणत असतो, अगं पण कसं करायचं, काय करायचं. याच्यावरती जानकी लगेच सौमित्रला तिचा प्लॅन सांगू लागते की मी उद्यासाठी एक रेस्टॉरंट बुक केलंय. सौमित्र म्हणत असतो, पण रेस्टॉरंटचे जे काही पैसे असेल ना ते मी देणार. पण जानकी म्हणत असते, अजिबात नाही, उद्या रेस्टॉरंटमध्ये यांना कसं घेऊन यायचं ते माझ्याकडे राहिलं, पण तुम्ही मात्र आई, सगुणा, गुलाबदादा सगळ्यांना तिथे घेऊन या आणि आपण जे काय करतोय ना त्याचा कोणाला अंदाज नको यायला, पण मात्र हे सगळे आपल्याला जमेल ना. याच्यावरती सौमित्र सुद्धा खुश होतो, म्हणतो की जमेल नाही, आपण जमवू, मी आणि अवंतिका आम्ही दोघेही मिळून हे काम करू. आता जानकी म्हणू लागते, चालेल, पण आपल्याला खूप काळजी घ्यावी लागणार आहे. ती आपल्या घरामध्ये ती महामाया आहे ना ऐश्वर्या, तिला कुठल्याही गोष्टीची भनक लागता कामा नये, नाहीतर चांगल्या कामामध्ये मोडता घातल्याशिवाय ती काय राहणार नाही. पण मात्र सौमित्र म्हणत असतो, त्याची काळजी ना तू करूच नकोस, आपण जे काही करू ना ते अगदी जपून करू, उद्याचा बर्थडे दादाच्या कायम लक्षात राहील. जानकी सुद्धा विचारांमध्ये पडते आणि सा सौमित्र म्हणत असतो, वहिनी तुझ्यामुळे आपलं कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येणार आहे. आणि हा विचार करता सौमित्र आणि जानकी दोघेही खूप खुश असतात आणि उद्या ऋषिकेशसाठी त्यांनी दोघांनी मिळून खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सौमित्र आता इकडे लगेच नानांकडे येतो आणि नानांना सांगू लागतो की उद्या काही करून मी आणि जानकी वहिनी आपलं कुटुंब एकत्र आणू. पण मात्र आता इकडे नाना स्वतःशीच विचार करत म्हणतात, आपल्या उद्या कुटुंब येण्या एकत्र येण्याआधी गळ्यामधला पासकोड हा ऋषिकेशला समजला पाहिजे. त्यानंतर आता इकडे जानकी सोनाराच्या दुकानामध्ये आल्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग दोघेही तिथे असतात. ऋषिकेशचं ते कडं आता ऐश्वर्या तिच्या हातामध्ये घेते. जानकी आता म्हणत असते, प्लीज ते कडं मला दे. पण मात्र ऐश्वर्या म्हणत असते, आधी नाक घासायचं, पाया पडायच्या, माझी माफी मागायची आणि मला रिक्वेस्ट करायचं, मग मी तुला कडं देते. आता तिथे सारंगसुद्धा असतो आणि सारंगसुद्धा ते सगळं पाहत असतो. जानकीसुद्धा आता विचारांमध्ये पडते आणि आता ऐश्वर्याच्या हातामधलं ते कडं पाहता तिलाही नाईलाजाने करावंच लागतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.